नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण स्ट्रीट फूड ही सिरीज बघतोय. त्यामध्ये मस्त महाराष्ट्रीयन पदार्थ बघणार आहे वडा. तो वडा वेगळ्या पद्धतीने आपण दाखवतोय, उलटा वडापाव. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते आपण बघूया. आपल्याला उलटा वडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा बटाटा लागणार आहे, जो आपण उकडून घेतलेला आहे. डाळीचं मोठं मोठं पीठ लागणार आहे, तांदळाचं पीठ लागणार आहे, त्याचबरोबर कांदा लागणार आहे, चीज लागणार आहे, लिंबूचा रस लागणार आहे, मिरची लागणार आहे. मिरची आपण मोठी मोठी वाटून घेतली आहे, आलं खिसून घेतलेलं आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला मोहरी, त्याचबरोबर हिंग, हळद आणि ही आहे बडीशेपची भरड, ही आहे धण्याची भरड आणि ही आहे आपल्या भाजलेल्या जिऱ्याची भरड. तर हे घटक पदार्थ आपल्याला लागणार आहेत. तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर आता आपण वडा बनवायला घेऊया. आता आपण वड्यासाठी सर्वात प्रथम बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे पॅनमध्ये. मोहरी, हळद, हिंग घालून छान परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण किसलेलं आलं, मिरची आणि मिरची चांगली भाजून झाली की त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत, म्हणजे मिरचीचा ठसका नाही लागणार. आपला कांदा फक्त आपण ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. चिरलेली थोडी कोथिंबीर घालायची आणि जो आपण बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि एकसारखी भाजी हलवून एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता आपण हे बाउलमधले काढलेल्या मिश्रणामध्ये ही आपली बडीशेपची भरड थंड झाल्यावर जिऱ्याची पूड, त्याचबरोबर मोठे मोठे धण्याची भरड घालायची. आपण फोडणीमध्ये घालत नाही आहे कारण हे फोडणीमध्ये जळतं, त्यामुळे हे सगळं छान घालून आणि गार झाल्यामुळे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याचा स्वाद आला पाहिजे वड्यामध्ये.
आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. आपण आता एका बाउलमध्ये पीठ मळून घेऊया. एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घेतो. हे डाळीचं पीठ घरी दळलेलं आहे, म्हणजे विकतचं पीठ घेऊ नका, ते असं गुळगुळीत असतं. हे थोडंसं असं जाडसर पीठ आहे, आपण गिरणीवरनं दळून आणतो तसं हे पीठ आहे. त्याचमध्ये आता आपण 2 ते 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाच्या पिठाने काय होणार आहे, आपला वडा कुरकुरीत होणार आहे, ह्याला मोहन घालायची गरज पडणार नाही आहे. आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. वरून हिंग हळद घालायचे, त्याने त्याला खमंगपणा येणार आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सरसर मळून घ्यायचं आहे. पाणी मात्र थोडं थोडं घालतच हे पीठ भिजवायचं आहे, कारण आपल्याला भज्यांच्या पिठासारखं हे पीठ भिजवायचं आहे. फार पातळ नको आहे आणि फार घट्ट नको आहे. आता उलट्या वड्याची गंमत म्हणजे आपण पाव घ्यायचे, ते असे कट करून घ्यायचे. त्यामध्ये आपण बटाट्याची अशी छान टिक्की करून घेतलेली ती त्यामध्ये घालायची, त्यावर खिसलेलं चीज घालायचं आणि हा बंद करून घ्यायचा. छान बंद करून घेतला की आपण केलेलं हे डाळीच्या पिठाचं बॅटर आहे, ह्यामध्ये डीप करणार आहोत आणि तळून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण भरून ठेवलेला हा वडा छानपैकी बॅटरमध्ये घोळायचा आहे आणि मग छान डीप फ्राय करून घ्यायचा आहे. असा आपला वडा छान तयार झालेला आहे. आता आपण चहाबरोबर सर्व करायला घेऊया.